Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. तळवडा दिनांक तेवीस. सध्या बीड जिल्ह्यात झालेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली असून कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, भाजीपाला यासारख्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावले आहे. परिणामी बीड जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सुरेशराव हाते यांनी आपल्या सरकारकडे केली आहे. शेतकरी संघटनासह शेतकरी बांधवांनी राज्य सरकारकडे तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा निकष किंवा अटी न लावता तात्काळ मदत जाहीर करावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शेकडो गावातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. काही ठिकाणी घराची पडझड तर काही भागात शेतजमिनी वाहून गेल्याची उदाहरणे दिसून येत आहेत. शेतकऱ्यांचे कर्जफेडीचे संकट अधिकच गहिरे झाले असून आगामी रब्बी हंगामासाठी पेरणी करण्याची देखील भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांनी सरकारला विनंती केली आहे की जिल्ह्यातील नुकसानीचे पंचनामे तात्काळ पूर्ण करून शेतकऱ्यांना थेट मदत पोहोचवावी. केवळ निवडक शेतकऱ्यांनाच मदत देण्यापेक्षा सर्वसामान्य शेतकरी बांधवांपर्यंत मदत पोहोचली पाहिजे अशी मागणी करून ॲडव्होकेट सुरेशराव हाते यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या या मागणीला आता सरकारने पाठबळ द्यावं. शासनाने तातडीने ओला दुष्काळ घोषित करून मदत कारवाई सुरू करावी अशी मागणी केली आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.